गर्भधारणा आणि बाळाच्या जन्मानंतरच्या एक हजार दिवसातील संगोपन चांगले करा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील. गर्भधारणा आणि बाळाच्या जन्मानंतरचे सुरुवातीचे एक हजार दिवस त्याच्या संपूर्ण आयुष्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतात. आपलं बाळ हुशार असावं, त्याच्यात आत्मविश्वास असावा, सर्व गोष्टी अगदी सहजरित्या आत्मसात कराव्यात, त्यानं सकारात्मक दृष्टीनं आयुष्याकडे पाहावं यासाठी प्रत्येक आईवडील धडपड करत असतात. त्याचे संगोपन योग्यरित्या व्हावं यासाठी पालक अहोरात्र प्रयत्न करत असतात. सुरुवातीच्या दिवसांमध्ये बाळाचे योग्य त्या दिशेने पोषण न झाल्यास त्याच्या मेंदूच्या विकासात मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. असे झाल्यास याची भरपाई आयुष्यभर होऊ शकत नाही. त्यामुळे गर्भधारणा आणि बाळाच्या जन्मानंतरच्या एक हजार दिवसातील संगोपन चांगले करा असे आवाहन जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील यांनी केले. शनिवार दिनांक अठरा रोजी निफाड तीन प्रकल्पातील पिंपळगाव बसवंत येथे एक व दोन बीटाचा आरंभ पालक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये माता पालक, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्याप्रसंगी जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील बोलत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अंगणवाडी सेविका उज्ज्वला कागदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिंपळगाव बसवंत येथील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी बाल विकास प्रकल्प अधिकारी आरती गांगुर्डे, संजय कोंढार, पर्यवेक्षिका वैशाली आहेर, गौतमी पगारे, महिला बचत गटाच्या अध्यक्षा भारती मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्या शीतल मोरे यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.